नमस्कार, मी आहे सुरेखा गायकवाड. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आजचा आपला विषय आहे काही महत्त्वपूर्ण माहिती. रात्रीची उरलेली चपाती दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारापासून मुक्तता होते. तुळशीच्या पानांचे रोज सेवन केल्याने कॅन्सर होत नाही. तुमच्या सकाळच्या नाश्त्यात फळे, कडधान्य, दूध इत्यादीचा समावेश जरूर करावा. यामुळे शरीराला ताकद मिळते. शुद्ध तुपामध्ये लसूण पाकळ्या तळून खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते. उन्हाळ्यामध्ये पाण्यात पुदिना टाकून पिल्याने पोटाला थंडावा मिळतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी खाल्ल्याने मधुमेह, हृदयरोग, संधिवात, बद्धकोष्ठता हा त्रास कमी करण्यासाठी शेवगा खूप फायदेशीर आहे. खेकडे खाल्ल्याने सांधेदुखी कमी होते. खेकडे हे सेलेनियम अँटीऑक्सिडंटचा पुरवठा करणारे स्रोत आहे. मसूर जास्तीत जास्त खा, पोटांचा आजारापासून आराम मिळतो. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. आठवड्यातून एकदा नारळ पाणी पिले पाहिजे, त्यामुळे शरीर हायड्रेट राहते आणि रंग उजळतो. लक्षात ठेवा, रात्रीच्या जेवणानंतर पटपट चालू नका, अगदी सावकाश आणि मोजून शंभर पावले चला, याला शतपावली म्हणतात. रात्री झोपताना दूध गरम करून हळद मिक्स करून घ्या, यामुळे झोप शांत लागते. मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्याने हाताची अंगार व जळजळ कमी होते. गाजराच्या ताज्या रसात एक चमचा मध आणि थोडेसे सैंधव मीठ मिक्स करून पिल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you.